होईल पण पोलिस केला जातो की प्रेशर टाकू शकतो गुन्हा दाखल कारण गुन्हा दाखल व्हायला वेळ लागला होता मला माहितच नव्हतं मला काल दुपारी माहित झालं आणि जो गुन्हा फिर्यादी आहेत

घून आले त्यावेळेस माहिती झालं विषय कळला पोलिसांनी काय तेव्हा पोलीस नेमकं तुम्हाला काय भेटले मला निरोप असा आला तुमच्या बंधूंच्या विरोधात आणि त्यांच्या मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे एवढेच मला सांगितलं काय झाली की अटक केली नाही हे मी पण कसे आरोप करून आधार द्याले की अटक झाली समोर समोर मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट बाषत सांगितलं की तुम्ही जायचं चौकीस चौकी जे कोण आपल्या अधिकारी असतात त्यांच्याकडे जाऊन हजर होतो आमदार साहेब तुम्ही माहिती घेतली का तुमच्या मतदारसंघात काय नेमकी घडली घटना घडली तुम्ही माहिती घेतली का घटनेची साहेब आमदार मला ज्यावेळेस घडलं मी स्पष्ट सांगितलंय मला माझ्या पत्रकारे काल सोनवणे म्हणून आमचे पुढारीचे त्यांनी पण केला भाऊ असं असं घडलंय तुमचं काय म्हणणे मी स्पष्ट तू सांगितले सांग माझं स्पष्ट सांगले चुकीचं काम कोणी केलं असेल तर मी कधीच हस्तक्षेप करणार नाही मग तो माझा भाऊ असू कि माझा मित्र असू किंवा कुणी असो नाही माझा इतिहास आहे अख्ख्या तालुक्याला माहितीये मी चुकीचं काम माझ्या घरच्यांनी केलं तरी कुणाला सोडत नाही मग तो कुणी द्या बंदुकीचा परवानाचा परवाना त्याच्याकडे बंदुकीचा परवाना नाहीये आणि त्याच्याकडे बंदूक नव्हती त्याची बंदूक आहे तो मान्य करीन ना तुमच्या बंदूक कुणाची साहेब आमदार साहेब चौकशी नेमकं त्या दिवशी ते कुठे होते माझा बांधका भाऊ समाजकारी करतो शेती बघतो आणि वारकरी सम्राट फिरत असतो तोच त्याचे मित्र म्हणजे सांगून नाही गेलं तो गेलो

मी इथे आलोय मला माझी तुमची भूमिका तुमच्यावर मांडायची मी आलोय बघा फोन कुठं जातो कोण काय खावा कोणी काय ठेव हे आपण माझा काय अधिकार बोलायचा त्यांनी जर चुकीचं काम केलं कारवाई करा आणि कायदा करील ना बांडेकर साहेबांदी नाही मी बांडेकर साहेब ही घटना घडली सोमवारी रात्री त्यानंतर तुमचे बंधू कुठे होते त्यानंतर तुमचे आणि त्यांचे काही बोलणं झालं का तुम्ही सांगता ती घटना घडली ते सकाळचे घरी आले आणि मी रिअल सांगतो ती सगळी फिरत असतात ते आले घरी आल्यानंतर मला काहीच माहित नाही मी माझ्या कासर येथे लक्ष्मी चौक या इंजोडची जैनी अवस्था होती ते रिपेअरिंगचं चा आमचं काम चालू होतं मला त्या कामावर जायचं होतं मी तिकडे कामावर गेलो आम्ही सगळी मंडळी ते पण तिथं होती माझ्याबरोबर आम्ही त्या रस्त्याचं भूमिपूजन केलं काम चालू केलं आम्ही अशीच बाईट दिली आणि नंतर दुपारी मला कळा भावानी काही नाही सांगितलं नाही तुम्हाला जे काय कळलं पोलिसांनी पोलिसांनी तुम्हाला ब्रीफ करताना घटनाक्रम काय झाला हे सांगितलं का की त्या रात्री हे हे झालं मला एवढंच त्यांनी सांगितलं की अशा अशा ठिकाणी असा गुन्हा घडलाय की जो तुमचा बाबू ना एवढं आहे काय गुन्हा आणि साहेब तुमच्यावर आरोप असा केला जातोय की तुम्ही ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आजी तुमच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील केली जाते विरोधकांकडून तुम्हाला काय माझा माझ्या उघड कुणाचं दबाव टाक आम्ही टाकला नाही आणि दबाव टाकून कुठली कामं होत नाही आणि राहिलं आमच्या नेत्यांचा विषय मी प्रामाणिकपणे सांगतो शेवट नेता नेत्याच्या ठिकाणी काम करत असतो जे नेते सकाळी सात वाजता उठतात आणि आता अकरा वाजेपर्यंत काम करतात त्यांनी आम्हाला संधी दिली म्हणतात चूक नाही आम्ही ठरवलं पाहिजे सहभागायचं आणि ऐका माझं जो कोणी चुकी केली असून त्याला काय हे कायद्याने शासन होईल जे होईल ते, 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 ते मला मान्य